अप्पा साहब तुम आगे बढ़ो, अप्पा साहब तुम आगे बढ़ो, नाथा भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे हा फोन कर ना त्यांना. मला जायचं आहे, जळगावची सभा आहे. माईक बरोबर आहे का रे? ठीक आहे. व्यासपीठा जळगाव ग्रामीण विभागाचे सन्माननीय आमदार गुलाबरावजी देवकर, वेळेअभावी सर्वांची नावं घेतली पण सन्माननीय व्यासपीठ, मला 8 वाजता जळगावला सुभाष चौकात सभा आहे. गुलाबरावजी देवकर आणि त्यांचे सारे सहकारी, माझ्यासमोर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी जळगाव ग्रामीण क्षेत्रामधून गुलाबराव देवकर साहेब या ठिकाणी उभे आहेत. महाराष्ट्रामधल्या निवडणुका या दर 5 वर्षांनी विधानसभेच्या होतात. दर 5 वर्षांना आपल्याला लोकप्रतिनिधी निवडून येण्याची, निवडून देण्याची संधी मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रचलं आणि त्या संविधानामध्ये तरतूद केली की दर 5 वर्षाने प्रतिनिधी निवडता आला पाहिजे. तो कायदा झाला. जर 5 वर्षाने निवडणुका घेतल्या नसत्या तर एक वेळ निवडून आलेला माणूस मरेपर्यंत प्रतिनिधी म्हणून राहिला असता. हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी महत्वाचे आहे. महाराष्ट्रामधल्या विधानमंडळामध्ये कायदा करणं, कायद्याची अंमलबजावणी करणं, कायदा सुव्यवस्था राखणं, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, महिलांचे असतील, मागासवर्गीयांचे असतील, आदिवासींचे असतील, अन्य प्रश्न सोडवणं आणि सरकार दरबारी मांडणं आणि ते सोडवून करून घेणं यासाठी जर सर्वोत्तम व्यासपीठ, जे उच्च व्यासपीठ आहे, जे ज्याला पवित्र व्यासपीठ म्हणतो, महत्वाचं व्यासपीठ म्हणतो, ते व्यासपीठ म्हणजे विधानसभा आहे. त्या काही दंगाखोरी, टंगलटवाडी करण्याचं व्यासपीठ नाहीये. म्हणून मागच्या कालखंडामध्ये 5 वर्षामध्ये आमच्या लोकप्रतिनिधींनी काय केलं?
आत्ताचा उमेदवार उभा आहे तो कशा रीतीने आम्हाला आणखी मदत करू शकेल किंवा काय कामं करू शकेल विकासाच्या संदर्भामध्ये, याचं मूल्यमापन करायचं. गेल्या 5 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम केलेला आमदार, या 5 वर्षामध्ये काय झालं तर 5 वर्षापूर्वी आमदार साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमधून उभे होते आणि आता ते शिंदे सेनेकडून उभे आहेत. 5 वर्षापूर्वी निवडून येत असताना या महाराष्ट्रामधील जनतेना आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं होतं. पण 5 वर्षामध्ये त्यांनी नेतृत्व बदललं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे ते गेले. बरं, शिंदे साहेबांकडे गेले, आवाज शिंदे सुरतवरून गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले, गोव्यावरून मुंबईला गेले, इकडून खाली हात गेले आणि तिकडून. पण या 2.5 वर्षामध्ये काय केलं यांनी? ज्या अजितदादा पवारांना 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा आहे असं म्हणून हिनावलं गेलं, आरोप केले गेले, गाडीवर पुरावे संभाजीनगरला घेऊन गेले, त्या अजितदादा पवारांना आता संगतीला घेतलं आणि भ्रष्टाचार मुक्त करून टाकलं. ज्या छगन भुजबळांवर ईडी लावली, त्या छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं, बापा रे माझ्यावर ईडी लावली म्हणून मला इकडे यावं लागलं. म्हणजे सरकार बनवताना हे सरकार ज्यांच्यावर आरोप केला त्यांना घेऊन आले आणि आता म्हणता आम्ही भ्रष्टाचार मुक्त सरकार आहे, 2.5 वर्षात काय केलं यांना विचारलं तर सांगता येणार. आमचे सन्माननीय आमदार म्हणतात 2.5 वर्षामध्ये मी जलजीवनची योजना केली, मी पाणी पुरवठा मंत्री आहे. गावात आलं का पाणी? कोणत्या गावात पाणी आलं? जलजीवन योजनेअंतर्गत कोणत्या गावात पाणी आलं या राज्यात, या महाराष्ट्रात, या जळगाव जिल्ह्यात सांगा. कुठे विहीर नाही तरी पाईपलाईन आहे, कुठे विहीर कोरडी आहे तरी पाईपलाईन आहे, तरी पाईपलाईन झाली आहे, अजून टाकी व्हायची आहे, कुठे टाकी झाली आहे, गावातली पाईपलाईन राहिली आहे, गावातली पाईपलाईन झाली आहे, पाणी सोडायचं बाकी. जलजीवन.
दादा, मी धक्का नाही लागू देणार, टेन्शन नका घेऊ.
आणि आजही अयोध्येसारख्या शहरात पाणी नाही प्यायला, एक दिवसाआड पाणी येतं. पाणी पुरवठा मंत्री आपले आणि आपल्याला पाणी पुरवठा एक महिन्याच्या आत येतो, आपल्या एक दिवसाच्या आड येतो. कुठं आहे जलजीवन? 20 दिवस, 20 दिवसाआड पाणी, 15 दिवसाआड पाणी. पाणी आलं की दिवाळीसारखं दिवे लावा आणि त्याचं स्वागत करा. त्यामुळे या 2.5 वर्षामध्ये काहीच केलं नाही. 2.5 वर्षामध्ये सांगता येण्यासारखं काहीच नाही. मग आता आम्हालाही जनता निवडूनच देणार नाही. मग जनता जर निवडून देणार नाही तर मग आता काय केलं पाहिजे? तर या जनतेला प्रलोभन दाखवलं पाहिजे. या जनतेला प्रलोभन दाखवलं पाहिजे. मग त्याच्यासाठी लाडकी योजना केली पाहिजे. ही बहीण लाडकी झाली ती निवडणूक आली म्हणून झाली, नाही तर आतापर्यंत लाडकी होती का? नाही. निवडणूक आली म्हणून लाडकी झाली. 1500 रुपये द्यायला लागले, 50 रुपयाची साडी वाटायला लागले, भांडे कुंडे द्यायला लागले. लाडकी बहीण माझी 50 रुपयाची साडी घे, भांडे कुंडे घे. 50 रुपयाची साडी तुम्हाला दिली आणि 50 रुपये प्रति लिटरने भाव गोडे तेलाचे भाव दुसऱ्या दिवशी वाढवून टाकले. महागाई वाढली, महागाई एवढी वाढत गेली की 150 रुपये लिटरचं गोडे तेल झालं. साखरेचे भाव वाढले, रव्याचे वाढले, तुपाचे वाढले, साऱ्या गोष्टीचे भाव वाढले. ऐन दिवाळी आली, दसरा आला, सण आला, वार आला आणि महागाई वाढले. आणि इकडे लाडकी बहीण घे 1500. ऐन दिवाळीमध्ये खोबरं महाग झालं 180 रुपयाचं 280 रुपये. हा करंजी खोबऱ्याची भरलेली. अरे काय करता त्या 1500ला? आता ठीक आहे, योजना चालू झाली. योजना काही आम्ही महाविकास आघाडी बंद करणार नाहीये. महायुतीला भीती वाटते की महाविकास आघाडी म्हणजे गप्पा प्रचार करताय की महाविकास आघाडी जर आले तर लाडकी बहीण योजना बंद करून टाकेल असा प्रसार करताय. पण कोणती योजना बंद होते का? संजय निराधार योजना इंदिराजींच्या कालखंडात सुरू झाली, चालू आहे की नाही? का बंद झाली? सरकार किती बदलले पण ती बंद झाली, बंद होते एक वेळ. बोला लाडकी बहीण योजना आम्ही चालू ठेवू आणि निव्वळ चालू ठेवणार नाही तर 1500 रुपयाचे तुम्हाला 3000 देऊन टाकू.
पण महागाई वाढली. महागाई एवढ्या आयुष्यात कधी पाहिली नव्हती. मी लहानाचा मोठा झालो, तुम्ही लहानाचे मोठे झाले, पण 150 रुपये किलो गोडे तेल हे तर आयुष्यात आम्ही अनुभवलं नव्हतं. आणि एक वेळ महागाई वाढली ना वाढली की ते कमी होत नसते, ते वाढतच जाते. महागाई एवढी वाढत गेली आणि दुसऱ्या बाजूला शेतमालाला भाव नाही. एक 5 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी कधीतरी कपाशीला भाव 1200 रुपये झाला होता, 12,000 रुपये झाला होता. 5 वर्षापूर्वी 12,000 होता आणि आता 6,000 आहे. माझ्या लहानपणी ऐकत होतो की 2 क्विंटल कापूस विकला की 1 तोळा सोनं येत होत. माझ्या लग्नाच्या वेळेसही तेवढं सोनं स्वस्त होतं, 188 रुपये 12 ग्रॅम, 74, 75, 76 सेंट. 200 रुपये तोळा होता सोना. त्यावेळेस भाव जो होता कपाशीचा तो 150 रुपये क्विंटल होता. 2 तोळे सोना विकला तर एक, आपला 2 तोळे कापूस विकला तर 1 तोळा सोनं येत होतं. आता 20 क्विंटल कापूस विकला तर 1 तोळा सोनं येत. सोना महाग तोळा, आता आपला किलो. या महिला भगिनींचं मंगळसूत्र या सरकारने महाग करून टाकलं. मंगळसूत्र महाग केलं तुम्ही. कोणतीही महिला भगिनी अशी आहे की जे मंगळसूत्र 1 लाख रुपयाचं घालून मिरवत बसेल बाजारामध्ये, जळगावच्या सुभाष चौकात फिर बरं, ते मंगळसूत्रासहित तुला उचलून नेतील आणि पोलीस काहीच करणार नाही. मी कुठं शोधू आता? घातलं कशाला मंगळसूत्र एवढं महाग? तुला तर अक्कल नव्हती का 1 लाख रुपये तोळ्याचं सोनं घालतं घालवल्यावर? कायदा सुव्यवस्था राहिली नाही. केव्हा मंगळसूत्र ओढून दिल्याची खात्री राहिली नाही. या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या हत्या व्हायला लागल्या. त्या बाबा सिद्दीकीची हत्या झाली माजी मंत्र्याची, 16 पोलीस होते. 16 पोलीस असताना आलेत गोळीबार घालणारे, धाड धाड गोळ्या मारल्या तर मारून टाकलं. काय केलं पोलिसांनी? हे फडणवीस साहेब, या फडणवीस साहेबांना धमक्या आल्या, तुला चिरून टाकू, तुला मारून टाकू. या राज्याचा गृहमंत्री त्याला धमक्या येतात, तुम्ही आम्ही कोण राहिलो? कोण आहे तुम्हाला बरं उचललं फेकून दिलं तर सापडणार सुद्धा. माझ्या मतदारसंघात परवा दिवशी उमेदवारावर गोळीबार झाला.
धाड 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 त्याच्यावर 3 गोळ्या मारल्या. बरं झालं तू वाचला. पण ज्याने गोळीबार केला त्याला पोलिसांनी पकडलं. तो आदल्या दिवशी आमदारांच्या रॅलीमध्ये होता. आमच्या आमदारांच्या रॅलीमध्ये तो होता. त्याचा व्हिडिओ मी दाखवले. यार, गुन्हेगार ज्याला गोळीबार करणारे जर आमदारांच्या रॅलीमध्ये फिरत असतील तर पोलीस काय करताय? पोलिसांना वारंवार चित्रफीत दाखवली की हा दिसतोय याच्यावर आदल्या दिवशी आणि रात्री गोळीबार होतो, याचा अर्थ काय आहे? पण पोलीस बोलायला तयार नाही. त्यांना काय करणार? शिंदे साहेबांचा फोन आहे. मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली, गृहमंत्र्याच्या दबावाखाली या ठिकाणी गुन्हेगारांना संरक्षण मिळत आहे. गुन्हेगार या मोकाट फिरताय. चोऱ्या, लुटेरा, घरफोड्या दिवसा ढवळ्या व्हायला लागलाय. पोलिसांना काही घेणं देणं नाही. तुमच्या घरात जर रात्री घरफोडी झाली आणि पोलिसांकडे नोंदवायला गेले तर पोलीस तुम्हाला झापतील. कसा होता, गोरा होता, काळा होता, कसे कपडे घातले होते, कुठून आला, खिडकीतून आला, दरवाजातून आला, खिडकीतून आला तर खिडकी का तुला उघडं ठेवली? तो म्हणतो की मी काळा होता की गोरा होता, कपडे कसे घातले ते पाहिलंच नव्हतं, कारण मी झोपलो होतो, म्हणून तर चोरी झाली. पण पोलीस आता असं झाले आहे की ते गुन्हेगाराला संरक्षण देतात. तुम्ही पोलीस चौकीमध्ये जाऊन पाहिलं असेल तर ते गुन्हेगाराला म्हणतो या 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 चहा घ्या, आणि आपण गेलो का रे कशाला आला? कायदा सुव्यवस्था बिघडली. या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहे. दिवसा ढवळे अत्याचार व्हायला लागले. पुण्यासारख्या शहरात सामूहिक बलात्कार होतात, सामूहिक बलात्कार. गुन्हेगार सापडले का नाही? लहान मुलींवर अत्याचार होतात. पोलिसांचा धाक राहिला नाही, कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला नाही, माता भगिनी सुरक्षित नाहीये. हे राज्य चाललंय. काय केलंय तुम्ही असं ठोस काम? विचारलं पाहिजे मंत्रिपदाला, तो मंत्री आहात, काय काम केलं? नाले बांधले, रस्ते केले, रस्ते केले 5 वर्षांनी उखडून जातात. काम नाथाभाऊन केलं शेळगाव बॅरेज बांधण्यात. असे कामं करायचे जे बॅरेज सारखे बांधायचे, पाणीच पाणी अथांग दिसलं पाहिजे, शेतीला पाणी मिळलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या शेतीत पाणी आलं पाहिजे आणि त्याच्या अंगात बळ आलं पाहिजे. चला जळगाव जळगाव.
आज शेतकरी हवालदिल. कापसाला भाव नाही. आमचा प्रथमता कापसाच्यावर आमचे व्यवहार होतात. साधारणतः या महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातला शेतकरी हा कापूस उत्पादक शेतकरी आहे. कापूस विकला तर वाण्याचे पैसे द्यायचे आहे, कापूस विकला तर कापडवाल्याचे उधारी द्यायचे आहे, कापूस विकला तर मित्राकडून उसनवार घेतलेले पैसे मला द्यायचे आहे. सारे व्यवहार कसे कापसावर. हे सारे व्यवहार झाल्यानंतर उरले तर या पोरीचे हात पिवळे करायचे. पण आज अशी स्थिती झाली, 5 वर्ष 6 वर्ष झाले कापसाला भाव नाही, ओला दुष्काळ आहे, सरकार दुष्काळात मदत करायला तयार नाही आणि कापसाला भाव नाही. पोरीचं वय वाढून राहिलं, 18 झाले, 19 झाले, 20 झाले, 22 झाले, पैसा नाही आहे. मायबाप करतात की पोरीचं लग्न करायचं, वय निघून राहिलाय, पैसा नाही आहे, कापसाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, मक्याला भाव नाही, कसं करायचं कसं करायचं. रात्री मायबाप विचार करता करता थकून जातात की पोरीचं लग्न कसं होईल कसं होईल. शेवटी नाईलाज गळफास घेऊन मरून जातात. पण या शेतकऱ्याला काही करत नाही, आत्महत्या करताय शेतकरी, आत्महत्या. मरून गेला तुमच्या माझ्या हाडामासाचा शेतकरी. लग्न करतायत ते पोराला शिकवतायत नाही, पोराला शिकवलं तर नोकरी मिळत नाही. नोकऱ्या गुजरातला गेल्या, या महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे वळवले, कुठून येणार आहे नोकरी? म्हणून आम्ही ठरवलं, ज्याला नोकरी नाही मिळाली, जो बेरोजगार आहे, त्याला महाविकास आघाडीचा सरकार द्या, त्याला 4000 रुपये प्रतिमाह आम्ही देणार आहोत. सुशिक्षित बेरोजगार भत्ता. तुला बेकार ठेवण्यासाठी सरकार जबाबदार आहे. सरकार जबाबदार आहे कारण तुला उद्योग देऊ शकत नाही, तुला कामं येत नाही. अरे शेतीत पाणी आलं, सिंचन झालं तर बागायतामध्ये बागायती तरी होतं, काही ना काही हात भरतो, काही ना तरी मजुरी पाहतो. बागायत आलं तर शेतकरी बाजारात पैसा खिशात आला की तो जातो जळगावच्या बाजारात, म्हणतो एक तोळा तरी सोनं घेऊ म्हणतो, बागायत झालं तर. मला आठवतं की या ठिकाणी गिरणा धरण असावं बांधलं, गिरणा धरणाचा कालवा या ठिकाणी मी काढला, पण त्या कालव्यामध्ये पाणी कुठे आहे? मला माहिती आहे की हे श्रीराम मंदिर साक्षी आहे की श्रीराम मंदिरामध्ये मी भाषण करायचो, कालवा झाला पाहिजे आपल्या वाघूरचं, गिरणाने वाघूरचं धरण. आणि दुसऱ्या बाजूला आमचे वायजे महाजन सर आहे, ते कालवा आला नाही पाहिजे.
मला आठवतंय. आज माझं म्हणणं आहे की जर कालवे झाले या वाघोर धरणाच्या माध्यमातून तर त्या कालव्यांमध्ये पाणी आणण्याचं काम कोणाचं आहे? आमदाराचं आहे. दोन वेळा कसं तरी पाणी येतं वर्षातून, पण 4-5 त्याच्यामध्ये जर पाण्याच्या ह्या झाल्या तर तुम्हाला पाणी मिळेल ना, पिण्याच्या पाण्याची पण समस्या सुटते. आज तुम्ही पाहायचं बादलीमध्ये गेले ते 15 फुटावर पाणी येतं आता खालचं सर्क्युलेशनमुळे 15-20 फुटावर पाणी लागायला लागलं तुमच्याही गावामध्ये. शेवटी शेती समृद्ध झाली. महाराष्ट्रामधला हा बेकार तरुण त्याच्या हाताला काम मिळालं. हा शेतकरी कर्जबाजारी झाला, शेतकऱ्याला कर्ज भरता येत नाही. म्हणून तुम्ही आमचं सरकार आला ना, महाविकास आघाडीचं सरकार आला, पहिल्या मीटिंगमध्ये या शेतकऱ्याचे 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज आम्ही माफ करू. 3 लाख रुपयाचं कर्ज माफ. ज्याने नेहमीच कर्ज फेड केले त्याला 50,000 रुपये देऊ. सरकार बदलावा. हे महागाईने, भ्रष्टाचाराने पोखरलेलं हे सरकार घालून राहण्याची वेळ आलेली आहे. बदलावा. महाराष्ट्रात चित्र भयंकर वाईट. कोणाचा बायपास कोणाचाच नाही. निवडणुकांमध्ये कोण काय बोलेल याचा नेम राहिलेली. परवा काँग्रेसच्या सभेमध्ये धनंजय महाडिकांची सभा चालू होती कोल्हापूरला. त्या कोल्हापूरच्या सभेमध्ये तिथे बोलताना एक आमदार काय म्हणाला, त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणीच्या सभेला जर गेले असतील, विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीच्या सभेला जर गेले असतील तर त्या लाडक्या बहिणींचे फोटो काढा, ते फोटो काढून माझ्याकडे पाठवा, मी त्या बहिणींचा बंदोबस्त करतो. काय शब्द वापरले. इकडे बहिणी म्हणतात, तिकडे फोटो काढा म्हणतात, फोटो काढून त्याचा बंदोबस्त करतो म्हणतात, बघून घेतो म्हणतात बायकांना, पण त्याचे सगळे पैसे बंद करून टाकतो म्हणतात. सत्तेचा माज आला, डोक्यामध्ये सत्ता घुसली. महिला भगिनींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय आणि असा जणांच्या डोक्यामध्ये सत्तेचा माज आलेला आहे, ज्यांना जनतेच्या प्रश्नाचं काही घेण्या देणं नाही आहे, आपलेच पोट भरायचे आहे, 50 खोके एकदम ओके, ते तुमचे काय रक्षण करणार? गुलाबराव देवकरांसारखा एक उमेदवार जो तुम्ही अनुभवलाय मागच्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये, बहिणाबाईंचं स्मारक त्यांनीच त्या ठिकाणी 2012च्या सुमारास उभं करण्याचा प्रयत्न केला. त्या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेता म्हणून मी उपस्थित होतो. ज्या बहिणाबाईंनी अस्वदाला जगभरामध्ये ओळख दिली, त्या बहिणाबाईच्या स्मारकासाठी आम्हाला अजून वाट बघायला लागते, अजून पूर्ण झालेलं. 5 वर्षात तुम्ही काय केलं? तुम्हाला या 10 वर्ष झाले, तुम्हाला या बहिणाबाईच्या गावामध्ये मत मागण्याचा अधिकार काय? हे गाव जे आहे ते बहिणाबाईच्या पदस्पर्शानेच पुण्य झालं असं नाही आहे, ते झेंडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेलं आहे. ज्याने रामकृष्ण हरीचा हा मंत्र आम्हाला दिला त्या झेंडोजी महाराज तोताराम महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेला असं गाव आहे रामकृष्ण हरी. त्यांनी त्या काळात दिला आम्हाला म्हणतो. पण तुम्ही काय केलं? काय केलं परिसरासाठी? काय केलं? कोणते मोठे प्रकल्प आले? लासाभाऊच्या कालखंडात तापी महामंडळ झालं, शेळगाव बॅरेज झालं, कोणता वाघोरचा धरण झालं, गुहेलगावला पाणी आलं, कितीतरी योजना आमच्या कालखंडात कार्य झालं, मोठ्या योजना, इंजिनिअरिंग कॉलेज झालं, कितीतरी व्यवस्था केली, ठोस काम झाले, ठोस. एखादा ठोस काम दाखवा, किरकोळ काम काय सांगताय? आणि माझी विनंती आहे तुम्हाला या ठिकाणी की येणारी निवडणूक ही महत्वाची निवडणूक आहे, तुमच्या आमच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे. गुलाबराव देवकरांसारखा एक चेहरा तुमच्या समोर उभा आहे, सौम्य स्वभावाचा आणि कामाची आवड असणारा आणि विकासाची दृष्टी असणारा नेता आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला क्रमांक 1, क्रमांक 1.